मंडळी, काल सकल मराठा समाजानं आपल्या समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सरकारबरोबर गनिमी काव्यानं लढण्याचा निर्णय घेतलाय. नेमका हा गनिमी कावा कसा असणार आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मागील काही महिन्यापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाचे आंदोलन वेगवेगळ्या प्रकारे चर्चेत असून मराठा आरक्षणावरून सरकारनं समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप मराठा समाजाकडून होतोय. त्यातच सरकारनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची SIT मार्फत चौकशी करण्याचे निर्देश दिल्यानं मराठा आंदोलक चांगलेच संतप्त झाले. त्यामुळं आता रस्त्यावरच्या लढाईबरोबरच गनिमी कावा करण्याची तयारी मराठा समाजानं चालवली. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यभरातून मराठा समाजानं प्रत्येक लोकसभा मतदारसंघात किमान 1000 उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात 1000 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती अर्धापूर येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली. राज्यातील मराठा समाजाला OBC प्रवर्गामधून आरक्षण आणि सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा सुरू केलेला आहे आणि त्यांच्या या लढ्याला मराठा समाजाची देखील साथ मिळत आहे. याच मागणीसाठी सकल मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आले. मात्र सरकारकडून कुठलीच दखल घेतली जात नाही. उलट जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या चौकशीसाठी SIT लावण्याचे निर्देश सरकारने दिले. त्यामुळं मराठा समाजामध्ये सरकारच्या विरोधात नाराजी पसरली आणि त्यातच काही राजकारणी मंडळी जरांगे पाटील यांना लोकसभेची निवडणूक लढवण्याचा सुद्धा सल्ला देत आहेत. पण मराठा समाजानं सरकारच्या विरोधात शिवाजी महाराजांचा गनिमी कावा करण्याचं ठरवलं असून संविधानिक पद्धतीनं कायद्याला धरून आंदोलन करण्याचं ठरवलंय. शिवाय येऊ घातलेल्या निवडणुकीत मराठा बांधव मराठा आरक्षणाला पाठिंबा न देणाऱ्या कोणत्याही उमेदवाराचा प्रचार करणार नाहीत, प्रचार सभेत सहभागी होणार नाहीत, संबंधित उमेदवाराला मतदान सुद्धा करणार नाहीत अशी शपथ घेण्यात आली. सोबतच जरांगे पाटील यांना ईडी लावता येत नसल्यानं त्यांच्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी SIT गठीत केली जाणार आहे. या SITला प्रत्येक मराठा बांधव आमची देखील चौकशी करा अशी मागणी करणार आहे आणि त्यासाठीच प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून 1000च्या वर उमेदवार उभा करण्याचं ठरवलेलं असून आता ही निवडणूक होणार का आणि झाली तर ती कशा प्रकारे पार पडेल ते आपण पाहूया. जर प्रत्येक मतदारसंघातून 1000 उमेदवारांचे अर्ज गेले तर निवडणूक घेणं अवघड होऊन जाईल. मग निवडणूक थांबणार का?
निवडणूक होणार का नाही अशा प्रकारचे प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण झाले आहेत. तर मंडळी, त्याचं असं आहे की साधारणपणे आपल्याकडं EVM मशीनवर वोटिंग होत असतं, पण 2023च्या अगोदर या EVM मशीनमध्ये साधारण 64 उमेदवारांची यादी समाविष्ट करता येत होती. म्हणजे एका मतदारसंघातील 64 उमेदवारांची नावं आणि चिन्हांचा त्यात समावेश करता येत होता. परंतु आता ही मर्यादा 64 वरून 384 पर्यंत गेली. म्हणजे EVM मशीनमध्ये 1000 इतक्या उमेदवारांची नावं समाविष्ट होऊ शकत नसल्यानं निवडणुका पूर्वीसारख्या मतपत्रिकेद्वारे घ्याव्या लागतील. पण यामुळे फारच अडचणी निर्माण होतील, कारण मतदानाची वेळ ही सकाळी 8 ते सायंकाळी 6 पर्यंत असते. जर इतक्या उमेदवारांमधून आपल्याला ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे त्याचं नाव शोधून त्याला मतदान करण्यात खूपच वेळ खर्च करावा लागेल. मग इतर सर्वांचं मतदान कसं होणार हा पण प्रश्नच आहे. आणि समजा 1000 पेक्षा कमी अर्ज आले तर समजा 300-400 अर्ज आले तर EVM मशीनवर जर निवडणूक घ्यायची झाल्यास मनुष्यबळ, पैसा आणि वेळ पण लागणारच आहे. म्हणजे अशा मशीन सरकारला पुन्हा नवीन तयार करून घ्याव्या लागतील. एकूणच सरकारला या निवडणुका घेणं अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळं निवडणुकीच्या अगोदर सरकार मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब.